श्री swami समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. बघा, आज मी अशी एक मोठी सेवा तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. ही सेवा केल्याने 7 पिढ्यांचं दरिद्र नष्ट होणार आहे. अशी ही एक सेवा आहे. अखंड आपल्या घरी लक्ष्मी नांदणार आहे. 7 पिढ्यांपर्यंत लक्ष्मी आपल्या घरात राहणार आहे जर ही सेवा तुम्ही केली तर. तर बघा, तुम्हाला काय करायचं ही सेवा करण्यासाठी. तर बघा आपल्याला गाईच्या अशा छोट्या छोट्या गौऱ्या करून घ्यायच्या आहेत. जिथं गाय असते तिथून शेण घेऊन यायचं आणि शेणाच्या अशा गौऱ्या करून ठेवायच्या. आपल्याला लागत असतात हवन वगैरे करायला, तर तुम्ही पण घेऊन येत जा आणि असं साठवून ठेवत जा. मी साठवून ठेवते गौऱ्या. तर आपल्याला ही सेवा करण्यासाठी काय करायचं आहे, अशा छोट्या छोट्या गौऱ्या घ्यायच्या आहेत. जर गौऱ्या नसतील तरी चालणार आहे, असतील तर घ्या. आणि भीमसेन कापूर घ्यायचा आहे. भीमसेन कापूर नसेल तर दुसरा कापूरही चालेल, पण भीमसेन कापूर खूप चांगला असतो. तो जास्त वेळ जळतो पण आणि चांगला असतो, वास पण खूप छान येत असतो. भीमसेन कापूर घ्यायचे आहे आणि 2 लोंगा घ्यायच्या आहे. लोंगा ह्या लक्ष्मीला अतिशय प्रिय अशा लोंगा आहेत. आणि 2 इलायची घ्यायची आहेत. इलायची पण लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे म्हणून 2 इलायच्या घ्यायच्या आहेत. आणि ही सेवा करताना आपल्याला काय करायचं, एक पात्र घ्यायचं आहे, एक पाट घ्यायचं आहे आणि त्याच्या छोटंसं तुमच्याकडे आता हवनचं छोटंसं पात्र असेल तर ते घ्या, पात्र नसेल तर डिश घेतली स्टीलची तरी चालणार आहे. आपल्याजवळ बघा अशा तांब्या पितळाच्या डिश असतात, त्या घेतल्या त्यासुद्धा चालणार आहेत. तुमच्याजवळ जे पात्र असेल, डिश असेल ते घ्या आणि त्याच्यात ह्या 2-3 गौऱ्या ठेवा आणि कापूरने पेटवा आणि 2 इलायची आणि 2 लोंगा टाकायच्या आहेत त्याच्यात. आणि ही सेवा करताना आपल्याला काय करायचं आहे, देवघरात बसायचं आहे. देवघरात बसायचं आहे. कोणती सेवा करताना आपण दिवा प्रज्वलित करून घेतो, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि गणपतीच्या दिवा प्रज्वलित झाल्यानंतर गणपती बाप्पाचं नाव घ्यायचे, म्हणजे शुद्ध तूप, गाईचं तुपाचं तूप घ्यायचे आणि ते टाकायचे. बघा, कापूर घ्यायचे. कापूर कधी पण काळे पेटीने पेटवायचं नाही, दिव्याने पेटवायचा. आणि बघा, 2 इलायची 2 लोंगा घ्यायच्या आहेत, ह्या टाकायच्या आपल्याला हवनमध्ये. असं छोट्या प्रकारे हवन करायचं देवघरात बसून. आता शुद्ध गाईचं तूप घ्यायचे आणि ते हवनमध्ये टाकायचे. कोणतीही सेवा करताना गणपतीचं नाव घ्यायचे, ओम गण गणपती नाव, ओम गण आपल्या कुलदेवतेचं नाव घ्यायचे आणि आपल्या स्वामी महाराजांचं नाव घ्यायचे 11-11 वेळा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि त्यानंतर हवन असं चालू असतानाच आपल्याला विष्णू सहस्त्रनाम बोलायचे.
विष्णू सहस्रनाम हे दररोज घरात पठण झालंच पाहिजे. जिथं विष्णूंची सेवा केली जाते तिथं लक्ष्मी काढता पाय कधीच घेत नसते. बघा, कापूर जाळल्याने काय होतं, नकारात्मकता ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत असते. आणि लोंगा आणि इलायची ह्या लक्ष्मीला खूप प्रिय आहे. आणि विष्णू सहस्रनाम आपल्या घरात म्हणजे पठण करायचे आहे. शुक्रवारी ही सेवा करायची आहे. शुक्रवारी जमत नसेल तर गुरुवारी जरी केली तरी चालणार आहे आणि मंगळवारी केली तरी चालणार आहे. गुरुवार, मंगळवार, शुक्रवार हे देवींचे वार असतात आणि गुरुवारी जर हे केलं तर अधिक उत्तम, शुक्रवारी पण केलं तर अधिक उत्तम आहे. कारण की गुरुवार हा विष्णू भगवानाचा वार आहे, शुक्रवारी हा देवीचा वार आहे. आणि जर आपण शुक्रवारी विष्णू सहस्रनाम पठण करत असणार तर आपल्या घरातून लक्ष्मी कधीच काढता पाय घेणार नाही आहे. आणि जी आपली आडलेली कामं असतात ती मार्गी लागणार आहेत. तुम्ही ही सेवा करून बघा, खूप म्हणजे खूप असं प्रभाव पडणार आहे. बघा, हे धूर निघत असतो, त्याच्याने नकारात्मकता ऊर्जा निघून जात असेल, सकारात्मकता ऊर्जा प्रवेश करत असेल. आपला धंदा असेल, व्यवसाय असेल, कोणती आलेली कामं असेल, शिक्षणासंदर्भात असेल, कोर्टातली कामं असेल, हे पूर्ण आपली होणार आहेत. तुम्ही ही सेवा करून बघा. तुम्हाला विष्णू सहस्रनाम वाचता येत नसेल संस्कृतमध्ये तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावून श्रवण करू शकता. पण आपण स्वतःहून बोललेलं आपल्या म्हणजे स्वतःहून बोललेलं एक वेगळं असतं, आपल्यातील जे वाईट गुण असतात ते बाहेर निघून जात असतात. म्हणून आपण स्वतः पुस्तक घेऊन पठण केलं पाहिजे. पण जरी संस्कृत येतच नसेल वाचता तर यूट्यूबला लावून जरी तुम्ही श्रवण केलं तरी चालणार, पण श्रवण करायचं आहे आणि बसायचं आहे हवनजवळ देवघरात. अशी ही साधी सोपी अशी सेवा आहे, तुम्ही करून बघा. लक्ष्मी प्राप्तीसाठी 7 पिढ्यांचं दरिद्र नष्ट होणार आहे. जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.